महाशिवरात्री असल्यामुळे आजची साडे अकराची दिवस आरती होणार नाही, याची सर्व स्वामी भक्तांनी नोंद घ्यावी.
युट्यूब वरती बघू शकते तू, लाईव्ह चालू आहे. हॅलो सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. दर्शन कोणाला घ्यायचं असेल त्याने घेऊ शकता, लाईव्ह चालू आहे. मी परत एकदा बॅक कॅमेरा दाखवते. श्री स्वामी समर्थ ताई, पाठीमागे बघू शकता. एकदा पुढे दाखवते तुम्हाला, जरा थांबा. जागा मोकळी झाली की दिसेल. थोडं पुढून पुढे न्यायचा कॅमेरा प्रयत्न करते, जरा थांबा. हा, दोन मिनिटं, दोन मिनिटं चालू आहे ग. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटला आहे मी. स्वामींचा बुलावा आला की मग झालं. अहो ऐका ना, अगरबत्ती पकडा जरा, थांबा. नाही, मी कॅमेरा फोटो नाही हो, लाईव्ह चालू आहे माझा. एकच मिनिट हा. इथे बघा, इथे पण आहे वटवृक्ष. मी पुढे जाण्याचा प्रयत्न करते जरा. ओ आपला प्रसाद ठेवा, आले मी. अहो पर्स पर्स घ्या जरा, पर्स घ्या जरा, पर्स. हम्म. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
पुढे जाते, जेवढं होईल तेवढं दर्शन तुम्हाला सगळ्यांना भेटेल. मला बघू दे पुढं कॅमेरा किती नेता येतोय माहित नाही. ट्राय करतोय. हा हा कॅमेरा नेला की थोडासा ओरडा भेटतोय म्हणून थांबले. व्हिडिओ कॉल नाही, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह दर्शन चालू आहे इकडे. ह्याच्यामध्ये धागा येतोय.
दिसले ना?
हा झालंय, ऑलरेडी झालंय माझं. ज्यांना ज्यांना दर्शन घ्यायचंय घ्या, कारण येऊ शकत नाही तुम्ही म्हणून कॉल चालू ठेवलाय. आता तर ते गर्दी भरपूर आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्ह नाही आपला आज, लाईव्ह आहे स्वामींचं दर्शन. कोणी कोणी धागा बांधलाय? वटवृक्ष, वटवृक्ष, वटवृक्षाचं दर्शन. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, बॅक कॅमेरा.
श्री स्वामी समर्थ. चला, ज्यांचं नंतर लाईव्ह लाईव्ह जॉईन होणार आहे त्यांनी नंतर घ्या दर्शन. आता गर्दी आहे भरपूर, सो नंतर भेटूया. हा, तिकडे जिथं रुद्राक्षने जी मूर्ती बनवलेली आहे किंवा स्वामींची प्रतिमा आहे रुद्राक्षामुळे, रुद्राक्षाची ती एकदा दाखवते तुम्हाला. सगळे जॉईन झालेत बघा आता तर.
ठीक आहे.
आहो आहो आले दर्शनाला. चला, सगळ्यांना नमस्कार करा. तुम्ही कधी नाही लाईव्ह येत.
नमस्कार, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
चला, जोडीने दर्शन झालेलं आहे बघा आणि असा सपोर्ट राहू दे. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांसोबत आहे. नंतर भेटूया परत एकदा. चला, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पूर्ण हो. चला, बाय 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 बाय.